आरुष आला वा शाळेत? आला? हातात दे माझ्या. वा वा वा, छान छान. आरुष, खिशात काय आणलं? काय खिशात? हा, पोळी आहे. पोळी खिशात कोण आणली? कोणासाठी खिशात पोळी? कुत्र्यासाठी. कुठे कुत्रा आपलं? मंदिरावर आहे. बोला बरं कुत्र्याला. तुझं कुत्रा आहे का ते? हा, बोले बरं, तू आवाज दे बरं कुत्र्याला. दाखव बरं पोळी, दाखव बरं, दाखव. आईला विचारून आणली का? का आईनं दिली का तू आणली? मग आईला विचारून आणली का? हा, कुठे कुत्रा आपलं? आणि मनी कुठे रे आपली? मनी कुठे? मनीला दे बरं आवाज, मनीला दे बरं आवाज. तेव्हा ती मनी ये ये ये. हे बाई मनी इथं ये. हे बाई मनी, हे बाई मनी. मनीला टाक बरं पोळी. ये ये ये. हे बाई मनी बा. थोडं टाक, थोडं. नाही नाही खायला आरुष, ती राहू दे पोळी आपल्या कुत्र्याला. कुत्र्याला दे आवाज. कुत्रा कुठे? कुत्र्याला आवाज दे. ये यू. आरुष आलं कुत्रा? आलं? काय नाव आहे त्याचं? काय नाव ठेवलं त्याचं? हा हा, काय सांग तुझं नाव? हम्म? आणली पोळी त्याला टाक. तू आणलेली पोळी टाक. कुठे पोळी? हा हा, मांजरीला दिली ती. मग आता अजून कुठे? अजून होती ना खिशात तुझ्या? हा,
तेवढे तिकडं मांजर.
ते तिथं आतमध्ये, आतमध्ये आण, आण रे आतमधून पोळी. त्या आरुषला आणू दे. आमच्या शाळेतला विद्यार्थी आहे आरुष वाघमारे. हा, इंग्लिश मीडियम म्हणून आमच्याकडं त्याचा प्रवेश झालेला आहे पहिलीला. आणि त्याचं हे कुत्रं आहे, ते रोज आरुष बरोबर शाळेत येतो. आज त्याला ते सकाळी दिसलं नाही म्हणून आरुषने खिशामध्ये पोळी आणली त्याच्यासाठी, कुत्र्यासाठी. आणि हे कुत्रं रोज आरुष जोपर्यंत वर्गात आहे तोपर्यंत आमच्या या वर्गाच्या दारापाशी बसलेलं असतं. आणि ज्यावेळेस शाळा सुटन त्यावेळेस आरुष बरोबर तेव्हा आरुषच्या हातातून पोळी घेता येते कुत्रं.
खाली टाक, खाली टाक.
हा, छान.
ए, पुसू लागणार आहे.